नालासोपारा येथे देशी कट्टा व जिवंत काडतुसांसह इसम अटक, गुन्हे शाखा कक्ष 2ची कारवाई. दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी नालासोपारा पूर्व परिसरात अवैध शस्त्रसाठा बाळगणाऱ्या एका इसमाला गुन्हे प्रकटीकरण शाखा कक्ष 2 वसई यांच्या पथकाने सापळा रचून अटक केली. आरोपीकडून एक देशी बनावटीचे पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे असा एकूण 50,600 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला असून या कारवाईने परिसरातील अवैध शस्त्र व्यवहारावर मोठा आघात झाला आहे. सहाय्यक फौजदार मनोज नारायण मोरे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नालासोपारा पूर्व धानिवबाग तलावाजवळील चिमा पाटील शिक्षण संस्थेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक इसम अवैध शस्त्र घेऊन येणार आहे. त्यानुसार गुन्हे शाखा कक्ष 2चे अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ सापळा रचला. ऑपरेशन दरम्यान पोलिसांना संशयित हालचाल आढळल्याने पथकाने त्या इसमाला ताब्यात घेतले. त्याची ओळख नाव नसरुद्दीन मोहम्मद शरीफ खान, वय 31 वर्ष, रहिवासी नालासोपारा पूर्व. त्याच्याकडून देशी कट्टा व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. तपासादरम्यान या अवैध शस्त्र खरेदी विक्री रॅकेटमधील सामील झालेल्या आणखी एका आरोपीलाही ताब्यात घेण्यात गुन्हे शाखेला यश आले आहे. त्यामुळे शस्त्र पुरवठा साखळीचा अधिक मोठा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सहाय्यक फौजदार मनोज मोरे यांनी सरकारतर्फे पेल्हार पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 699/2025, भारतीय दंड संहिता कलम 3, 25 आणि 27, शस्त्र कायदा अन्वये तक्रार नोंदवली आहे. अटक आरोपींना पुढील कारवाईसाठी पेल्हार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पेल्हार पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत.